तमाशा मंडळ.
तमाशा कुणाचा?
मास्टर रतन भाऊ नगर देवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगर देवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
तुम्ही एकटे आहात?
नाही.
मग?
मला भाऊ सुद्धा आहे.
बापरे, या पोरला भाऊ बी.
भाऊ भी?
हा.
अरे बुला तेरे भाई को, तेरे भाई को बोल दे. जीजाजी आहे काय ना? ए, मैं नाव दादाजी है. बुला.
भैया शंकर दादा.
शंकर दादा.
तो आहे एवढं नुसतं लेंडू कापतो बरं का मी. क्या करताय तू?
मर्डर.
तू कोंबड्या मिमड्या कापत असेल रे मर्डरच्या पोटचा.
अरे साल्या, पैलवान बी मी, पैलवान.
तू?
हा.
ए, जळगाव जिल्ह्यात आपला हात कोणी धरत नाही. आणि कितना डाव आता है तेरे को?
101.
चांगला भारी डाव का नाम क्या है?
किलिंग डाव.
खेलना है तुझे?
चलेगा.
ए, WWE में एक नंबर आएला अपना. जॉन सीना को पहचानता है तू? जॉन सीना मा मायनं ठेल होता. अंडरटेकर मा काकूचा नवरा होता. खली मा धाकानं येत नाही. खेलना है ना?
चलेगा.
चलो बजाव रे.
का रे भाऊ?
मालिश चालू आहे, मालिश दंडांची. बस रे, बस ना, चिमट्या बसताय ना.
का रे भाऊ?
हा?
तब्येत तर काही वाटत नाही अरे एवढी.
अहो, बन्यान का बरं काढेल नाही?
का बरं भाऊ?
बन्यान जर काढला ना, तर आपोआप शरीर फुलतं मग. या बरगड्या हे अशा. आई मान आहे ना, हे अशी बनते अशी. खेळना है ना?
चलेगा.
चल, चलो बजाव. पैलवान का जड पडला साला. ताकद आला राव. हा, पोकाय, पोकाय.
तू फुका.
भरीम ताकद आहे.
काय?
डीपीवर चिन्ह निरा का कतरा धोका.
हा.
चलो बजाव रे.
साल्या, रतडी नको खेळू.
साला मस्त की.
रतडी खेळतोय का?
का बर?
तू का बर मारतोय मला?
आणि तू का बरं मारतोय?
मी मारीन.
आणि मी?
तू नुसतं उभं राहायचं असं.
आणि तू?
मी दनादन देईन.
का बरं रे?
मी गरीब आहे.
आणि मी?
जाडा आहे तू. खेळ गुच्चाप. तेच म्हणतं झालं आखड्यात मग तब्येत का बर फुलत नाही?
म्हणजे?
मग गुरुच्या पाया पडायच्या बाकी आहे. हं? माझ्या गुरुच्या पाया पडतो मी.
कोण आहे रे बाबा?
मै बायको आहे.
हा?
खेळ नाही तुले खेळ.
बायकोच्या पाया पडतो. ओ, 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 तुला माय. साला आता पैलवान घ्यायला का तुला?
आलं.
अरे साला चावतोय तो.
अरे हो साल्या नालायकाच्या खाबर चावतो रे. तो कोणता डाव आहे?
किलिंग डाव.
माय बी डाव आहे.
कोणता?
सावऱ्या डाव, सावऱ्या.
अरे मी नाही घेत रे.
चलो आणा बक्षीस.